सर्वस लोका हिकु धका बचल ही जा उन लौकिक आहे हा दादा अने वठी हीअ त निम्सान जॻहि खे संबंधिता हे या दिल्याचं वैशिष्ट्य आणि वारकरी संसर्गाचा विचार घेऊन असे आयुष्य जगणारे दुसऱ्यांसल्यात ते त्याला तोंड देणारे त्या साखर उद्योगाला हातभार देणारे त्यासाठी कष्ट करणारे कुणी आहे थांबसाच विचारला चा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणाला न फटणारं न सोसणारं अतिशय चमत्कारी कशा फट त्या तरुण सरपंचाची हत्या झाली पंधरा वर्ष

तुमच्या गावामध्ये काम करतो आहे जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी येऊन कुणाला दौंडाती दिली कुणाला माझू दिली आणि त्याच्या उद्याची तक्रार आल्याच्यानंतर त्याची चौकशी ही करायची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर न येतं व्यक्तिगत हल्ला आणि तो हल्ला हत्ये भरून जातो हे तिथं अतिशय गंभीर अशा प्रकारचं आहे याची नोंद ही राज्य आणि केंद्र सरकारला घ्यावीच लागेल लोकसभेचं अधिवेशन काल संपत आणि गेले दोन चार दिवस आम्ही बघतो तुमचे प्रतिनिधी वेदंग सोनवणे असतील शेते असतील आणि जे कोणी तिथे खासदार महाराष्ट्रातले आहेत त्यांनी हा प्रश्न उचलून धरला गृहमंत्र्यांना भेटले फिनी स्वतः हा प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि इथं न्याय द्या या स्वतःचा आग्रह वेदंग सोनवणे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी देशाच्या लोकसभेमध्ये मांडलं त्यांचं भाषण मी ऐकत होतो मी काही त्यांच्या सहभागात नाही आहे पण ऐकत होतो सव सहभाग ते जे काही सांगत होतं ते ऐकायच्या नंतर स्थगित झालं या देशाच्या राज्यात काय चाललं आहे अशा मात्र प्रश्न नंतर लोक विचारायला लागले हे दुःख जिथं मानलं हवं आहे तिथं मांडलं त्यांनी एकच गोष्ट सजत सांगितली की सुच राहत याच्या खोलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले पण तो टेलिफोनवर असेल आणखी कसं असते ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हा अग्र वजन सोडवणे नक्की बाकीच्या सगळ्या सरकारने देशाच्या फादवीमध्ये केला आणि कसेच काम विधानसभेमध्ये वीरचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला तुमचे जितेंद्र आभार त्यांनीसुद्धा हा प्रस्ता त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचा विचार केला के नाही अन्याय होतो आहे अन्याय झाला आहे आणि त्या अन्याय झालेल्यावर जे कोणी जबाबदार असतील त्याचं ते दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः सुदैवत माहिती घेतली व त्याच्यामध्ये सोय ठेकाळी बोलले आणखी काही लोक होते एक या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींनी शेजारच्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सा सुद्धा मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याची होईल पण तुम्ही किती रक्कम दिली तर गेलेला गे गे माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याचं तिफणी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी लागेल की जो सरण याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कोणी सूत्रधान याच्या मागे आहेत त्यांना योग्य प्रकारचा धारा शिकवायची आहे आणि तेही तातडीने ते आनंद की एका विषयीचं समाधान आहे की त्या वकील मंडळीने लेखी निवेदन हो दिलं वकील नियोजन जे काही करायचं असेल तर ती जबाबदारी ते स्वतःही घ्यायला तयार किमान त्यांची साथ या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी हो वकील मंडळी आणि या तिद्यार्थीने आजूबाजूचे अनेक लोक तुमच्या हितचिंतक करून या फक्त गावकऱ्यांच्या आणि या कुठंचा भाग आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशतीच्या तो बाहेर करा याला आपण सगळ्यांनी तोंड दिलं एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर कुणी आणू शकत नाही आणि मी चांगलं खात्री देऊ इच्छितो की आज म्हणजे कालच आम्ही फादर संपून पोचव आणि आज इथं आलो त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीस जिल्ह्यामध्ये असं घडतं आहे ही गोष्ट आबा कोवळ्याला न सोबणारे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत अभान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि इतकी स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आव्हान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं आहेत त्यांच्या मुलींनी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वारा फार उंची मुलींच्यासाठी शैक्षणिक सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल उद्या मुलगा येत असेल त्यांचं पूर्ण शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या मातोशी आणि कुटुंबातले इतर घटक आहे त्यांना आपण सगळे मिळून एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाहीत तुमच्या मागे हा सगळा आम्हा लोकांचा एक वर्चंड संकेत वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलं आहे जे झालं आहे ते तर आपण परत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाहीत ही भावना निर्माण कर करू शकतो आणि ते काम आपण सगळे मिळून करू एवढंच हे ठिकाणी सांगतो राज्य दे सरकार केंद्र दे सरकार याच्या खोऱ्यात जाईल म्हणून आम्ही स्वस्थ बसतात नाही हा विश्वास देतो आणि दोनशे संपतो